नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण करणीवरील स्पर्धा परीक्षेमध्ये, मग ते पोलीस भरती असेल, ग्रामसेवक तलाठी भरती असेल, आठवी शिष्यवृत्ती असेल, SSC CGL असेल किंवा PSI STI SSO combine असेल, अशा परीक्षांमध्ये करणीवर आधारित जे विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्यातील एक नवीन नमुन्याचा प्रश्न आपण आज पाहणार आहोत. यापूर्वी आपण करणीवर आधारित खूप प्रकारचे प्रश्न पाहिले, आज एक नवीन प्रकार पाहतोय. गणित असं आहे किंवा उदाहरण असं आहे, पहिलं अंडररूट 27 भागिले अंडररूट 27 भागिले अंडररूट 27 भागिले अंडररूट 27. आणि हे परत एकदा आपण पूर्वीचे उदाहरण पाहिल्याप्रमाणे अनंतापर्यंत जाते. किंवा त्याच्यानंतर आपण दुसरं गणित बघितलंय, दोन नंबरचं गणित बघतोय आपण, अंडररूट 125 भागिले 125 अंडररूट 125 भागिले 125 अंडररूट 125 भागिले 125. यापूर्वी आपण गुणाकाराचं चिन्ह असल्यानंतर, बेरजेचं चिन्ह असल्यानंतर किंवा कुठलंही चिन्ह नसताना असं रिपीट होत असेल करणीमध्ये संख्या, तर ते उदाहरण कसं सोडवायचं हे पाहिलं होतं. तर आज इथं भागाकाराचं चिन्ह आहे आणि मग हे उदाहरण जर आपल्याला ही ट्रिक माहीत नसेल तर पाहिल्या पाहिल्या खूप अवघड वाटतं आणि मग आपण हे उदाहरण सोडून पुढे जातो किंवा या उदाहरणामध्ये वेळ घालवतो आणि मग त्याचा परिणाम इतर उदाहरणावरही होऊ शकतो. जे सोपे उदाहरण आपल्याला येणार आहेत ती सुद्धा चुकण्याची शक्यता वाढते. परंतु हे उदाहरण खूप सोपं आहे. करणीमध्ये रिपीट होण्यात जाणारी जी संख्या आहे आपल्याला आणि इथं भागाकाराचं चिन्ह आहे, याच्यानुसार या गोष्टीवरून आपण आपल्या उत्तराची दिशा निश्चित करणार आहोत. जर अनंतापर्यंत रिपीट होणार असेल आणि अंडररूट डिव्हिजन किंवा भागाकाराचं चिन्ह असेल तर आपण ते उदाहरण सोडवताना आपल्याला अंडररूटमध्ये किंवा स्क्वेअर रूटमध्ये जी संख्या, इथं स्क्वेअर रूट आहे किंवा वर्गमूळ आहे, वर्गमुळात 27 आहे, तर आपण काय करणार आहोत, या वर्गमुळात 27 असणाऱ्या संख्येचंच घनमूळ काढणार आहोत. आणि जर आपल्याला घन पाठ असतील तर आपल्या लक्षात येईल की 27 हा 3चा घन आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 3. परत एकदा मी समजावून सांगतोय, आपल्याला करणीमध्ये 27 भागिले करणीमध्ये 27 भागिले करणीमध्ये 27 भागिले करणीमध्ये 27 अशा प्रकारे हे अनंतापर्यंत जाते आणि मग भागाकाराचं चिन्ह आहे आणि वर्गमुळातली संख्या जी आहे ती 27 आहे. त्यावेळेस आपण वर्गमुळाकडे न पाहता जी रिपीट होणारी संख्या आहे आणि भागाकाराचं चिन्ह आहे हे दिसलं की वर्गमुळातली जी संख्या आहे त्या संख्येचा आपण घनमूळ काढणार आहोत, म्हणजेच क्यूब रूट काढणार आहोत. आणि आपल्याला माहित आहे, आपल्याला क्यूब रूट जर पाठ क्यूब आणि क्यूब रूट जर पाठ असतील तर 27चा क्यूब रूट 3 आहे, आपल्याला माहित आहे. त्याप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर आपलं 3 येणार आहे. त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, वर्गमुळात 125 भागिले वर्गमुळात 125 भागिले वर्गमुळात 125 भागिले वर्गमुळात 125 भागिले वर्गमुळात 125 आणि हे इन्फिनिटी म्हणजे अनंतापर्यंत जाते. आणि पहिल्या उदाहरणात सांगितल्याप्रमाणे जरी वर्गमूळ असलं तरी या प्रश्नाचं उत्तर कमी वेळात अगदी बोटावर मोजणाऱ्या इतक्या सेकंदामध्ये काढायचं असेल तर रिपीट होत जाणारी संख्या आणि भागाकार चिन्ह हे दिसता क्षणी आपण काय करायचं आहे, वर्गमुळातल्या संख्येचं क्यूब रूट काढायचं आहे. आणि मग आपल्याला माहित आहे, आपल्याला घन आणि घनमुळ पाठ आहे. 5चा घन 125 किंवा 125चं घनमुळ 5 आहे, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 5. त्याप्रमाणे पुढे आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे किंवा उदाहरण आहे, वर्गमुळामध्ये 216 भागिले वर्गमुळामध्ये 216 भागिले वर्गमुळामध्ये 216 भागिले वर्गमुळामध्ये 216 आणि हे अनंतापर्यंत रिपीट होत जाते. मग अशा प्रकारचं उदाहरण दिसलं की आपण अगदी वेळेचा अपव्यय होऊ न देता पटकन भागाकारात चिन्ह आणि करणीमध्ये रिपीट होत जाणारी संख्या हे दिसता क्षणी आपण काय करायचं, वर्गमुळामध्ये जी संख्या दिसते तिचा क्यूब रूट म्हणजेच घनमूळ काढायचं आहे. आणि 216चं घनमूळ आपल्याला माहित आहे, जर आपल्याला घन पाठ असतील आणि घनमूळ पाठ असतील तर 216चा घन 6 आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर 6 असणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला आणखीन एक उदाहरण आहे, करणीमध्ये किंवा वर्गमुळामध्ये 729 भागिले वर्गमुळामध्ये 729 भागिले वर्गमुळामध्ये 729 भागिले वर्गमुळामध्ये 729 आणि हे अनंतापर्यंत रिपीट होत जाते. या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आधीच्या प्रश्नांमध्ये किंवा आधीच्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वर्गमुळाकडे न बघता रिपीट होणारी संख्या आणि भागाकार या बघितल्या बघितल्या आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या गणितामध्ये परीक्षकाला तुम्हाला 729चा क्यूब रूट अर्थात घन माहीत असणं अपेक्षित आहे. आणि 729चा घन आपल्याला पाठ असेल, घनमूळ जर आपल्याला पाठ असेल 729चं तर 729चं घनमूळ आहे 9, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर 9 असणार आहे. म्हणजे करणीवर आधारित भागाकाराची रिपीट होत जाणारी अनंतापर्यंतची गणितं सोडवायची असतील तर आपल्याला संख्यांचं घनमूळ माहीत असणं आवश्यक आहे. आणि घनमूळ माहीत असेल तर प्रश्न वाचल्या वाचल्या आपण अवघ्या काही सेकंदात, 2 सेकंदात, 3 सेकंदात उत्तराचा योग्य पर्याय निवडू शकतो आणि इथं वाचलेला वेळ एखाद्या अवघड गणितासाठी आपण वापरू शकतो. स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेचं नियोजन हा घटक खूप महत्त्वाचा असतो आणि अशा उदाहरणामध्ये जर आपण आपला वेळ वाचवला तर आपण वेळेचं योग्य नियोजन करू शकतो आणि अधिकाधिक उदाहरणं किंवा अधिकाधिक प्रश्नसंख्या आपण बरोबर सोडवू शकतो. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला तुमच्यासाठी इथं एक उदाहरण देतोय, ते त्याचं उत्तर तुम्ही काढायचं आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
64 करणीमध्ये 64 किंवा वर्गमुळात 64 भागिले वर्गमुळात 64 भागिले वर्गमुळात 64 आणि हे अनंतापर्यंत रिपीट होते. या प्रश्नाचं उत्तर आपण कृपया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायचं आहे. खरं तर गेल्या 8 दिवसामध्ये हा नवीन प्रयोग मी करत होतो. काही गणिताच्या क्लुप्त्या माहीत आहेत त्या आपल्याला माहीत आहेत, ते इतरांना सांगाव्या, आपल्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी ह्या हिशोबानं ते यूट्यूबवर अपलोड करत होतो. 8-10 दिवस हा सलग चाललेला उपक्रम काही कारणास्तव काल मला व्हिडिओ टाकता आला नाही, परंतु माझ्या काही मित्रांनी ज्यांनी माझा हा यूट्यूब चॅनल पाहिला आहे त्याच्यापैकी एक 7-8 लोकांचे मला फोन आले की सर काल का व्हिडिओ टाकणार, व्हिडिओ छान आहेत, थोडेसे काहीतरी बदल करावे लागतील. ते बदल सुचवलेले बदल निश्चितपणे आपण करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, आपण असंच प्रेम करत राहा, असंच सहकार्य करत राहा आणि व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि उत्तराची कमेंट द्या. धन्यवाद.